नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी आता आपल्या पुढे घेऊन आलो थायलंडमधील बनाना चिकू. आमच्या प्लांटवर जे मदर प्लांट्स आहेत ते इथे दाखवण्यासाठी आपल्या पुढे दाखवतो आहेत. हे मदर प्लांट्स आम्ही याच्यासाठी डेव्हलप करतो आहेत. 450 मदर प्लांट्स इथे लागवड केलेली आहेत. आपण याला बघू शकता, मदर प्लांट्सला आलेले ब्रांच, याला येणारे फ्लॉवर्स दिसतील आपल्याला. हे सगळं दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की हा बनाना चिकू, चिकूमधील एक प्रजाती, ही प्रजातीचं वैशिष्ट्य अतिशय गोड, चविष्ट आणि जास्त दिवस मार्केटमध्ये याची लाईफ टिकण्याची क्षमता ही जास्त आहे. कमी बिया असलेलं फळ आहेत आणि दुसरी महत्त्वाची बाब, हा अतिशय गोड आहेत. प्रक्रिया उद्योगासाठी आणि लांब पल्ल्याच्या मार्केटिंगसाठी ही खूप चालणारी व्हरायटी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आपल्या पुढे हे आम्ही दाखवतो आहेत. आता याला जमीन कशी लागते, महत्त्वाचा मुद्दा येतो शेतकऱ्यांचा की जमीन कशी लागते. बघा, इतक्या ब्रांचेस आपल्याला दिसून राहिल्या. हे फळ जे आहेत पहिल्यांदा सुरुवातीला तुरट असतं मित्रांनो, त्यामुळे याच्यावर रानटी जनावरांचा फार मोठा प्रकोप कमी असतो. फक्त पिकाच्या अवस्थेमध्येच थोडंसं पाखरांचा त्रास होतोय. तर आपण जे मॅच्युअर झालेले फ्रूटच तोडतोय. तर आता महत्त्वाचा मुद्दा येतो जमीन कशी लागते. यासाठी कुठल्याही प्रकारची जमीन चालतंय, काळी असो, मध्यम हलकी भारी असो, कुठलीही जमीन असो, याला बारमाही फळं लागतात. व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती ही काळाची गरज आहे. याला बारमाही फळं लागतात. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना सांगू इच्छितोय, कुठल्याही जमिनीत होतंय, जास्त पाणी झालं तरी या झाडाला साईड इफेक्ट नाही आहेत. मी फळ पण दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. बघा, याला लागलेले फ्रुट्स आहेत आणि फ्रूट पण लांब 7-8 इंचपर्यंत लांब येत आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं अतिशय चविष्ट फळ आहेत. ज्या कोण्या शेतकऱ्याला याच्या मदर प्लांट्सवरून कलम पाहिजे असेल त्यांनी संपर्क साधा 7350287111. माझ्याकडे सगळ्या जेवढे झाड आहेत याचे मदर प्लांट्स याची कटिंग झालेली आहेत. आपण बघू शकता याला आलेल्या ब्रांचेस. मी हे याच्यासाठी दाखवतो आहे, मी फुलोरा पण दाखवलेला आहे. आजची जी तारीख आहे ही 2 नोव्हेंबर 2025 आहे आणि अशा अवस्थेमध्ये इथे जे पाणी खूप साचतंय अशा जागेमध्ये मी हे लागवड केलेलं आहे. पावसाळा पूर्ण गेलेला आहे आणि त्याला आजच्या घडीला आपण त्या झाडाची क्वालिटी बघू शकता. मित्रांनो, ही सगळी संकल्पना आहे क्रांती बायोटेकची. जमिनीचं आहे, वातावरणाचं आहे, विदर्भातल्या उष्ण वातावरणात तयार होणार आहे. क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात आहे. आपण येऊन अवश्य भेट द्या. आपली भेट म्हणजेच व्यावसायिक शेतीला चालना देण्यासाठी आहे. आपली भेट ही याच्यासाठी आहे की इथे आम्ही जे प्लांट्स दाखवतो आहेत, मदर प्लांट्स, ॲक्च्युली आमचं प्लांटेशन बघा, हे 10 बाय 5 फीटवर लागवड केलेलं आहे आणि हे सगळं पाहण्यासाठी आणि स्वतःच्या डोळ्यांनी बघायसाठी की आपल्याला जे लागणारे झाडं आहेत हे आम्ही मदर प्लांट्सवरूनच याच्यावर जोड ग्राफ्टिंग कलम करून देतो आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, या ज्या गोष्टी आहेत या आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवासाठी एकदा व्हिजिट करा आणि फळ हे आमच्याकडे उपलब्ध होतीलच 2-3 महिन्यानंतर, तर आम्ही त्याचं पुन्हा लाईव्ह ग्राहकांना दाखवून त्याचं बाजारपेठ मार्केटिंग सुद्धा आम्ही करतो आहेत. क्रांती बायोटेक नवीन टेक्नॉलॉजी आहे, लागवड देतं, मार्गदर्शन देतं आणि बाजारपेठ देत आहेत. त्यामुळे मित्रांनो, क्रांती बायोटेकशी जुळायसाठी काही अडचण नाही आहेत. त्यामुळे जेवढे शेतकरी आहेत, युवा पिढी आहेत, भावी नवीन पिढीतले जे शेतकरी आहेत, त्यांनी जर त्यांना खूप म्हणजे नवीन काहीतरी करायचं असेल किंवा व्यावसायिक शेती करायची असेल, शेतीला व्यावसायिक रूप द्यायचं असेल तर एकदा आमच्या प्लांटला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो. संपर्क नंबर घ्या 7350287111. क्रांती बायोटेक जागतिक दर्जाचं आहे आणि विचार आणि शेतकऱ्यांना डेव्हलप करणार आहे. धन्यवाद.